नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
सुरेखा उमेश जोशी, RamRam Maharashtra News channel मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत बालगंधर्व परिवार ट्रस्ट आयोजित पुणे 2025. आज आहे कलाकारांच्या माता पितांचं सन्मान सोहळा आणि त्याचे आपण काही क्षण बघणार आहोत.
सर्वप्रथम आज 5 नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिन. ज्या रंगभूमीवर आम्ही सगळे कलाकार घडलो, ज्या रंगभूमीवर आम्ही रोज खेळतो बागडतो, त्या रंगभूमी दिनाच्या आम्हा कलाकारांकडून, बालगंधर्व परिवार करून आपल्या सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आजचा कांचन असा योग आहे, रंगभूमी दिन आहे आणि त्या रंगभूमी दिनाच्या निमित्ताने एक असं रंगमंदिर की जे पुण्यनगरीचं भूषण आहे, त्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये ज्या कलाकारांना अनेक पुरस्कार मिळाले त्या कलाकारांच्याच मात्या पित्यांचा सन्मान आज या रंगमंदिरात होतोय. हा आमच्यासाठी एक सुवर्ण कांचन असा योग आहे.
प्रत्येक क्षण मी जगतो. मी पहाटे 3 वाजता उठतो आणि माझा दिवस सुरू करतो. आणि सगळं मृत्यूपत्र तयार केलं त्याही वेळी आई अशीच रडत होती. बाळा, तू कधीच तुझा विचार करत नाही, कसं व्हायचं लेकरांचं, कसं व्हायचं तुझ्या बायकोचं, कसं व्हायचं. कॉर्पोरेटचा राजीनामा दिला, मोठी कंपनी मोठ्या पदावर बोलवते, राजकीय लोक बोलवतात, तू नाही जात. आईला म्हणालो, आई, मी पैशानं तुझं लेकरू कधीच श्रीमंत नसेल, पण चारित्र्यानं, ध्येयाने आणि त्यागाने तुझं लेकरू इतकं श्रीमंत असेल, तू आजूबाजूला पाहशील त्यावेळी कौतुकाने तुझे डोळे भरून. मला वाटतं हा माझा प्रवास सुरू झाला म्हणजे आई आज आहे, आज ती पाहिजे होती भैया. आज काहींचे लेकरं इथं नसतील, आई वडिलांचा सन्मान पाहिला कुठेतरी शूटिंग मध्ये असतील. रंगभूमी दिनाच्या निमित्ताने कुठला तरी रंग लावून मग तो कारुण्याचा असेल, संवेदनेचा असेल, प्रेमाचा असेल, विश्वासाचा असेल, त्यागाचा असेल, विरक्तीचा असेल, वैराग्याचा असेल, तो कदाचित असणाऱ्या आपल्या असणाऱ्या दिगंत एक शौर्य, एक तेज त्या अभिनयाच्या माध्यमातून या भूमीवर वेगवेगळे रंग दाखवत असताना अंतर्मनामध्ये कुठेतरी इनर व्हॉइस असेल त्या आईचा, त्या बाबांचा, ते लेकरू तुमचं तिथे असेल. आज काही असे कलावंतही असतील. कलावंत म्हणजे कलेमध्ये निष्णांत असणारे कलावंत. कदाचित एखादं नाटक सादर करत असतील तर नाट्य कलावंत, सिने चित्रपटामध्ये असेल सिने कलावंत, लोक कलावंत, लोककला करणारे, असे सगळे कलावंत जगाने डोक्यावर घेतल्यानंतर घरी गेल्यानंतर कदाचित पत्नी उठलेली नसेल, जागी नसेल, परंतु आई दरवाजा उघडते. ते भाग्यवान कलावंत. आणि जे घरी गेल्यानंतर लेकरा तुला आज काय पारितोषिक मिळालं, समाजात तुला काय म्हणाला, तुला शो कसा झाला, तुला चित्रपट कसा झाला, तू कसा अभिनय केला हे विचारणारे आई वडील नसतील, तो कलावंत माझ्या दृष्टीने अभागा आहे. मी स्वतः मी अनुभवतो, स्वतः मी जगतो. आणि एकदा डॉक्टर श्रीराम लागू सरांच्या हस्ते माझा सन्मान झाला 1998ला. त्यांच्या पुढे मी स्पीच केलं, मी राज्यात पहिला आलो होतो. आणि त्यावेळी मला कधी कधी चुकीची माणसं बोलवली जातात, पण आज सगळी योग्य माणसं तुम्ही निवडलेली आहेत आणि योग्य माणसं इथे आलेली आहेत. आता आई वडिलांना माझं काही सांगणं आहे. सूर्य उगवल्यानंतर तो सुंदर दिसतो, तो सुंदर असतो, त्याच्याकडनं काहीतरी आशा अपेक्षा असतात. तो मध्यावर आल्यावर तप्त होतो, तापतो होतो, कधी दाहक बनतो, परंतु जीवसृष्टीसाठी तेही महत्वाचं असतं. आणि तो मावळतीला जातो त्यावेळी तो सप्तरंगांची उधळण करून आपला आजचा प्रवास संपवतो. आज आपण मावळतीकडे आलेलो आहोत. त्या सप्तरंगांमध्ये आपलं संपूर्ण जीवन आपण आज पाहिलं पाहिजे. आणि आधीच कशी मला माझे रंग, मला माझे गुण, याच्यात एक चित्रपट आपण लवकरच आणू, त्याही वेळी एक कार्यक्रम करू. आणि भैया 2025 माहित नाही, आपला चित्रपट प्रदर्शित 26 मध्ये होईल. तर तो चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर 2026 ला या बालगंधर्वाच्या 3 दिवसाचा जो तुम्ही महोत्सव करता, हा सगळा खर्च जगद्गुरु प्रोडक्शनच्या वतीने होईल. सगळा एकही रुपया माझ्या भैयाने कुणाकडे मागायचा नाही, माझ्या राजेने कोणाकडे मागायचं नाही. तुम्ही 15 आणि 16 लाख म्हणाले, तुम्ही 15 आणि 16 लाख म्हणाले, मी आजच सांगतो त्या कार्यक्रमावर आपण 20 लाख रुपये खर्च करू. आणि सगळे
माहित तात्याराव जाधव.
शिवाजीनगर तुला येता येईल ना, बालगंधर्व येता येईल.
मी पुढचं नाव अनाऊन्स करणार आहे. महाराष्ट्रातील लोकधारा या कला प्रकारामध्ये नंतर लावणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी कार्यक्रम केले असे प्रसिद्ध ढोलकी सम्राट आणि आमच्या सगळ्यांचे आदरणीय गुरुवर्य श्री भरत एकनाथ मोकाशी यांच्या माताश्री लक्ष्मीबाई एकनाथ मोकाशी. आदरणीय उमेश जगदीश जोशी सर स्वतः गायक आहेत, नृत्य कलाकार आहेत आणि भविष्यवेत्ता वास्तुविशारद आहेत. उमेश जगदीश जोशी सर यांच्या माताश्री ज्योत्स्ना उर्फ श्यामल जगदीश जोशी या स्वतः गीत आहे, गायिका आहेत, साहित्यिक आहेत, लेखिका आहेत. आदरणीय आईंना विनंती करतो, आपण कृपया आपला सन्मान घेण्यासाठी यायचंय. जोशी गुरुजी, अतिशय महत्वाचं नाव म्हणजे बॅक स्टेजचे कलाकार जे पडद्याच्या मागे असतात त्यांना कुणीच ओळखत नाही, परंतु खऱ्या अर्थानं रंगभूमीच्या सौंदर्याचं ते काम करतात आणि त्या कार्यक्रमाचं वैभव प्राप्त करून देण्याचं काम करतात. ते म्हणजे नेपथ्यकार, भरतनाट्यम कलाकार श्री संतोष सुरेश गायकवाड यांच्या मातोश्री आदरणीय आशाबाई सुरेश गायकवाड. सुद्धा मिळणार आहे, काळजी करू नका. हा अतिशय महत्वाचा फोटो असतो आपल्या जीवनातला. आपण कितीही सेलिब्रिटींबरोबर फोटो काढले तरी मला वाटतंय आपल्या जीवनातले खरे सेलिब्रिटी आई आणि वडील आहेत. क्या बात आहे. जखम आणि पद्मिनी ही त्यांची तिसरी मुलगी आहे.
गर्जना झालेली आहे.
शिवभजनाला त्यांनी केली. मुलांचा संबंध मिळाला की मानुषी बंद आई होतं. लय अवघड आहे जरा. मुलगा बापरे. जो बाप आपल्याला लवकर कळत नाही, ज्याला बाप कळला ना मला वाटतं त्याच्या आयुष्याचं सोनं झालं. आणि म्हणून त्या ठिकाणी पहिलं नाव जे आहे, ते पहिले वडील आहे, त्यांचं शाप दिलं, शापाला पण पुढचं नाव मी अनाऊन्स करणार आहे कलाक्षेत्रातले आमचे बंधू, प्रसिद्ध विनोदी अभिनेते आदरणीय बाळासाहेब श्रीराम निकाळजे यांचे वडील आदरणीय योगेश सरांसारखा एक नृत्य दिग्दर्शक या बापाने घडवला आहे. आणि कलाक्षेत्रामध्ये अनेक लोकप्रिय स्टार ज्यांच्या पायाला पहिलं कोशिश करतात, तो स्वतः कला सादर करतात, हे योगेश देशमुख यांचे वडील आहेत.
हे कुठे? पिशवी कुठे?
पुढचं नाव आदरणीय सूर्यकांत.
RamRam Maharashtra News चॅनलमधून मी सुरेखा जोशी, बालगंधर्व, पुणे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.